नमस्कार, के एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
जिल्हा परिषद शाळा व्हसपेठच्या व्यवस्थापन समितीच्या व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांचा ग्रामपंचायत व्हसपेठच्या वतीने सत्कार करण्यात आला. व्हसपेठ तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्हसपेठच्या व्यवस्थापन समितीच्या नूतन अध्यक्षपदी सुखदेवी महादेव हुवाळे व उपाध्यक्षपदी अनिता सुखदेव टपरे यांची निवड झाल्याबद्दल व्हसपेठ ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच पूनम तुराई, उपसरपंच अर्चना विक्रम गोदे, ग्रामपंचायत सदस्य सुमन विकास जाधव, अप्पासो लेंगरे, भगवान तुराई, अंकुश कांबळे, युवानिधी राजू निळे यांच्या उपस्थितीत अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश माळी सर यांनी केले तर आभार अर्जुन जाधव सर यांनी मानले.